नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. पत्रकार जेडे हत्येप्रकरणी कुख्यात गुंड छोटा राजनच्या चौकशीची परवानगी मुंबईच्या विशेष मकोका न्यायालयानं आज सीबीआयला दिली. विशेष न्यायाधीश ए एल पानसरे यांनी हा निर्णय दिला. दिल्लीच्या तिहार कारागृहातून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून छोटा राजनला आज न्यायालयापुढे हजर करण्यात आलं. आरोपपत्र हाती आलं असून ते समजून घेण्यासाठी थोडा वेळ हवा असल्याचं राजननं सांगितलं. राज्यात छोटा राजनवर सत्तर खटले असून त्यात जेडे हत्याकांडाचा समावेश आहे. राज्य सरकारनं त्याच्यावरचे सगळे खटले सीबीआयकडे वळते केले आहेत. येत्या सत्तावीस जानेवारीपासून पुढले सत्तर दिवस पुढले दहा दिवस छोटा राजनची सीबीआय चौकशी होणार आहे. वायव्य पाकिस्तानमध्ये पेशावरजवळ एका पोलीस तपासणी नाक्याजवळ संशयित आत्मघातकी हल्लेखोरानं स्वतःला उडवून दिल्यानं अकरा जण ठार झाले तर वीसहून अधिक जण जखमी झाले. मृतांमध्ये पोलीस, नागरिक आणि एका मुलाचा समावेश आहे. सर्व समस्यांवरती विकास हाच उतारा असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. आसाममधल्या कोक्राझार इथं ते आज जाहीर सभेला संबोधित करत होते. युवकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण इथं आल्याचं पंतप्रधान म्हणाले. ईशान्येकडच्या युवकांना दिल्ली पोलीस दलात भरती करण्यासंदर्भात सूचना दिल्या असून ही प्रक्रिया सुरू झाल्याचं त्यांनी सांगितलं. बोडोलँड परिसराच्या विकासासाठी सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. केंद्र सरकार पुरस्कृत दीनदयाळ उपाध्याय ग्रामज्योती योजना आणि एकात्मिक ऊर्जा विकास योजना राज्यात सुरू करण्यास आज मान्यता देण्यात आली. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यावेळी दोन हजार सोळाच्या किरकोळ व्यापार धोरणाला मंजुरी देण्यात आली. वन विभागाअंतर्गत वनरक्षक आणि वनपाल या संवर्गातील कर्मचाऱ्यांना दरमहा पंधराशे रुपये दरानं कायम प्रवास भत्ता देण्याचा निर्णय देखील मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत घेण्यात आला. तसंच शासनाच्या हेलिकॉप्टरची दुरुस्ती करून त्याच्या फेरवापराच्या प्रस्तावालाही आज मंजुरी देण्यात आली. आशियाई बाजारात आज कच्च्या तेलाचे दर प्रति बॅरल तीस डॉलरच्या खाली घसरले आणि त्यांनी बारा वर्षातली निचांकी पातळी गाठली. पाश्चिमात्य देशांनी निर्बंध हटवल्यावर इराणनं आपल्या कंपन्यांना कच्च्या तेलाच्या उत्पादनात वाढ करण्याच्या सूचना दिल्याचा परिणाम तेलावर झाल्याचं दोन हजार तीन नंतर पहिल्यांदाच तेलाचे दर इतके खाली आले आहेत.
राज्याचे माजी आरोग्यमंत्री आणि ज्येष्ठ भाजपा नेते डॉक्टर दौलतराव आहेर यांचं आज नाशिक इथं पहाटे अल्पशा आजारानं निधन झालं. ते त्र्याहत्तर वर्षांचे होते. शिवसेना भाजप युती सरकारच्या काळात राज्याचे आरोग्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं होतं. एकोणीसशे एकोणनव्वदच्या लोकसभा निवडणुकीत ते नाशिक लोकसभा मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले होते. राज्यातल्या जनतेसाठी राजीव गांधी आरोग्य योजना राबवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. देवळा तालुक्याची तसंच आरोग्य विज्ञान विद्यापीठाची निर्मिती, नाशिक इथं अत्याधुनिक सुविधा असलेल्या संदर्भ सेवा रुग्णालयाची उभारणी यात त्यांचं मोठं योगदान होतं. तसंच वसंतदादा सहकारी साखर कारखान्याची धुरा त्यांनी अनेक वर्ष यशस्वीपणे सांभाळली. डॉक्टर आहेर यांचं पार्थिव नाशिक इथं अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं असून आज संध्याकाळी त्यांच्या पार्थिवावर देवळा इथं अंत्यसंस्कार होणार आहेत. ज्येष्ठ विचारवंत, साहित्यिक, पत्रकार डॉक्टर अरुण टिकेकर यांचं आज श्वसन विकारामुळे मुंबईत निधन झालं. ते एकाहत्तर वर्षांचे होते. साहित्य आणि पत्रकारितेचा वारसा त्यांना घरातूनच मिळाला होता. भाषा आणि साहित्याच्या अभ्यासावर त्यांचं प्रभुत्व होतं. सुरुवातीला महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून काम केल्यावर भाषा आणि साहित्यात विशेषतज्ञ या पदावर दिल्लीतल्या अमेरिकन लायब्ररी ऑफ काँग्रेसमध्ये ते कार्यरत झाले. टाइम्स ऑफ इंडियासारख्या मोठ्या पत्रकारिता समूहातून त्यांच्या पत्रकारितेची कारकीर्द सुरू झाली. महाराष्ट्र टाइम्समध्ये वरिष्ठ सहाय्यक संपादक पदावर त्यांनी काम केलं. टाइम्स ऑफ इंडियाच्या आर्कायव्हल रिसर्च विभागाचे प्रमुख म्हणून काम करताना या वर्तमानपत्राच्या इतिहास लेखनाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली. लोकसत्ता या दैनिकाचं त्यांनी अकरा वर्ष संपादक म्हणून काम पाहिलं. मराठी पत्रकारितेच्या संवर्धनामध्ये त्यांचं मोठं योगदान राहिलं. त्यांच्या या योगदानाबद्दल त्यांना साहित्य आणि पत्रकारिता क्षेत्रातल्या अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. मुंबईतल्या एशियाटिक सोसायटीचे अध्यक्ष म्हणून काम करताना त्यांनी अतिशय दुर्मिळ असलेल्या पुस्तकांसह दोन लाखांहून अधिक पुस्तकांच्या जतनासाठी पुढाकार घेतला. ऑब्झर्व्हर रिसर्च फाउंडेशनचं महाराष्ट्र ॲट फिफ्टी अभ्यास केंद्र त्यांच्या हस्ते सुरू झालं. त्यांनी वीसहून अधिक पुस्तकांचं लिखाण केलं. राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषीमंत्री एकनाथ खडसे तसंच शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी टिकेकर यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.